नमस्कार मंडळी ही आमची आहे गच्ची आणि हे आहे रायवळ आंब्याचं झाड हे बघा हे सुद्धा किती छान लागलं आहे हे जे आम्ही थोडे आंबे का काढले आणि हा आहे हापूस आणि हापूस आम्ही आत्ता काढतोय तुम्ही बघू शकता हां बघा हे दोन काढले पप्पा फणस पण लागलेत हे बघा आणि आम्ही आता गच्चीवरून शिडी लावतो अशी मग तेवढं सोपं जातं आहे थोडे मोठे व्हायचे आहेत म्हणून आम्ही ठेवून दिलेत आहे गच्चीवर असल्यामुळे असे झाडावर पिकलेले पण मिळतात हे बघा आणि शिरू पण आलेला आहे गच्चीवरती சி பப் குட்டு குட்டி செடலை பப்பா இடலை பப்பா குட்டி செடலை ஒரு குட் ஆய்

नमस्कार मंडळी आम्ही आता इथे अशी शिडी लावले गच्चीवरून आणि पप्पांनी सेफ्टीसाठी हार्नेस पण घातला आहे जो आम्ही ॲमेझॉनवरून मागवला आहे तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने लावला तो त्याचे हूक आहेत ते असे लावलेत आणि आपण कोणतेही काम करताना सेफ्टी फर्स्ट त्यामुळे असं आम्ही प्रिकॉशन्स घेतलेत आणि तुम्ही तुम्हाला तर माहितीच असेल हल्ली आंबे काढणारे किंवा अशी माणसं फार मिळणं फार मुश्किल झालेलं आहे दोन हुक आहेत त्याला त्यामुळे बघू शकता तुम्ही इथे एक हुक लावला आहे आणि दुसरं इथे जास्त होते क्लिअरिटी पण बघू शकत हां तितकच वरती पण आहे एक कमान <laughs> पूर्ण भरलेली आहे पिशवी ये रे. दुका दोरी तुमच्याकडे अडगली आहे. हं थांब. थांब. Successful. Yes. Uh -huh. <laughs> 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 Hello.